आता बोला फक्त. नाही, साडे पाचला घ्यायला नाही, नंबर बोला फक्त.
गावरान बैल इथे.
घ्यायचे का बहात्तरला? मग काय करा फायनल? एकाहत्तरला घ्यायचे का? असं नका बोला. अरे म्हणजे आई बोला फक्त.
ते पैसे कुठे नका झाला.
नाही, नाही, दात का दात आभारी आभारी पहिले हा, रोख रोख यावर आबा.
मोकळं बोला, मोकळं. बर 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 रोख व्यवहार आहे.
कुठले तुम्ही?
कुठले आहेत नाव सांगा तुम्ही. नाव सांगा, नाव. विजय साहेबराव निकम.
बोला बरं नंबर.
असं आहे का? चला,
पाचशे की नाही मी सत्तरला. आता चारी चारी तुम्हाला चारी चारी द्यायचे आहे मला. ते दादा चार चारी मागू राहिले.
चारी चारी मागताय का?
हा, म्हणून ते दोन्हीचा भाव मागताय डायरेक्ट.
चला मग दोन जोडे एक कटे ते घेताय ते. बर बर दाखवा, दात दाखवा, दात दाखवा.
त्यांचे दात दाव, त्यांचे दात दाव फक्त, दात त्यांचे दात दाव. पूर्ण
आवर रे दोघे चार दोघं आवारीवर आहे चारी.
पाहून घे.
बघा मित्रांनो,
शेवट बासष्ट करले हो. तोच पुढे घे बडा, तो तोच पुढे घ्या होता.
पुढे घ्या.
हा घ्या पुढे, अडकून द्या ना. घेणार पुढे, घेणार बोल आता. आणि घेणार पुढे जावर तर चला बोला बोला काय बरं काय करणार भाऊ? बोला बोला फक्त बघ शब्द फक्त बघ बोला फक्त.
बोला बोला. गावरान आहेत मित्रांनो, गावरान.
हे बी सहासष्टला आणि ते बी सहासष्टला. बरं मान्य आहे का तुम्हाला? मान्य आहे का?
एकाच भावाने दोघी जोड्या.
हो जरा पाहिजे जरा रे. ऐ! हुई! ऐ! हुई! ऐ! ऐ! हुई! हुई!
चला घ्या, असं लाईन मध्ये उभे करा.
लहान आपण
जसे उभे होते ना पहिले तसे उभे करा. झालेला या ठिकाणी अण्णा चौधरी यांच्या
बघू शकता मित्रांनो, चार बैलाचं झाले सहासष्ट हजार
इकडे या,
दावणीतील चारी बैल होते
रुपये मला.
इकडे अण्णा,
मित्रांनो. दोन जोड्या दिलेल्या आहेत. गावरान पेढा आहे. तर व्यवहार झालेला आहे.
इकडे या, या इकडे या हो.
बघू शकता मित्रांनो, पहिले एक शिक्का इथे.
या इकडे या, घेणार या, घेणार या इकडे या.
या ना, या ना, या ना.
बघू शकता मित्रांनो,
हा अण्णा, व्यवहार झाला का?
चारी दिले दादा यांचे.
चारी दिले. काय भावाने दिले?
हो, सहासष्ट दिले, सहाशे भाव का?
सहासष्ट हजार रुपयाच्या भावाने चारी बैल दिले तुम्ही.
हो, चारी बारे दिले रोख पैसे.
बरोबर, रोख पैसे आहेत.
हो,
बरं, घेणारे हे.
ते दादा आहे.
चला, नाव सांगा तुमचं वाला. हा, पण नाव सांगा फक्त तुम्ही.
हा सांगा सांगा, तुम्ही नाव सांगा फक्त.
विजय साहेबराव निकम, राहणार जुगोड. आणि एक कोणी घेतली?
ते ते- ते- ते गेल्या.
ते पण त्यांच्यातले आहेत. तर मित्रांनो, चारही जोडे घेतलेले आहेत.
हो हो,
अण्णांचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला? व्यवहार चांगला आहे. व्यवहार एकच नंबर झालेला आहे मित्रांनो.
हे पटकन द्या अण्णा भाऊ.
शेतकऱ्यांनी बैलजोडी घेतलेली आहे. शेतकऱ्यांची पसंत आहे.
आपल्या नावावर आलं म्हणजे आपल्या नावावर आलं म्हणजे आपण पैसे ठेवत नाही दादा.
गावरान घेतलेले. मागून घ्या, मागून घ्या, मागून.
हो
बरोबर. अण्णा चौधरी यांच्या दावणीतील होते आणि शेतकऱ्यांनी बैलजोडी घेतलेली आहे.
हो,
मागून घ्या.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी जोडी आहे.
हे पाहून घ्या पहिले, पाहून घ्या पहिलं. पहिले काय नाही म्हणजे म्हणजे गावरान क्वालिटी
एक नंबर, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता. अण्णा चौधरी यांची धावण आहे, बघू शकता मित्रांनो.
तुम्ही बघू शकता आणि छान असा व्यवहार झालेला आहे. चला फोटो घेऊन घ्या, एक उभा राहा.
या या
इकडे असे असे होऊन द्या थोडं.
आता जवळ आहे, जवळ आहे.
तिकडे तिकडे
आठ बच्चा या सर इकडे.
जोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर खिलारी जोड आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे.
छान अशी गावरान खिल्लार मध्ये बघा थोडस
गावरान खिल्लार आणि मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, बघू शकता.
एकच नंबर भारी गावरान आहे, बघू शकता आपण.
या अण्णा जाऊ.
बघू शकता मित्रांनो,
हा पुढे घ्या.
बघू शकता मित्रांनो.
मागताय का अण्णा?
चला बोला ना.
हा
मागा.
पंच्याण्णव हजार सांगा.
नेमन सांगा.
आज फक्त मला दहा रुपये फक्त मला फक्त बेन द्यायचा आज.
साठ हजार.
नाही हो, वडा तो स्वस्त पहिले का अण्णा. अहो ये दिले सहाशे भाव अण्णा, ये दिले वस्तू पान तुम्ही पहिले काही गावरान पहिले ना.
बासष्ट.
नाही नाही
पासष्ट नव्हते.
नव्वद नव्वदला घ्यायचे का नव्वदला?
द्या सत्तर हजार.
नाही नाही घ्यायचे पंच्याऐंशीला, घ्यायचे पंच्याऐंशीला.
द्या सत्तरचे द्या. सत्तरचे द्या.
आज मला पेना फक्त दहा रुपये द्यायचे, दहा रुपये ना.
आज आम्ही पैसे बी आणले नाही.
झुकून झुकून घ्यायचे दोन दिवस तीन दिवस मग घ्यायचे पैसे.
तुमच्या तुमच्या नावावर येईल आम्ही.
दोन तीन दिवस आखलून पैसे असा व्यवहार
नावावर आले ना,
हा,
होणार.
बोली आपली, बोली आपली म्हणून बोली फक्त बस.
बरोबर बोली तुमची वाली, आकलून पैसे असा व्यवहार होणार. बरोबर
द्या, तुमच्या नावावर येईल आम्ही.
येईल ना मग तुम्ही साठ बोला बरं.
हा बहात्तरचे
नाही ना, थोडंसं असतं नाही घ्यायचे पंच्याऐंशीला.
बैल द्या पंच्याहत्तरचे जाऊ द्या.
नाही नाही नाही
जाऊ द्या.
बोलायला वाटलं असं.
या बघा मित्रांनो, जोड कशी आहे. एकच नंबर क्वालिटी, जोड म्हणजे जोड आहे. छान अशी क्वालिटीची जोड आणलेली अण्णा चौधरी यांच्या दावणीतील मित्रांनो. बघा
अण्णा चौधरी यांच्या धावणीवर आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघू शकता. गावरान खिल्लारमध्ये येते.
बोला अण्णा इकडे या लवकर. अहो अण्णा साहेब
गावरान आहे, गावरान पेढा आहे मित्रांनो. कुठल्याही शेतकऱ्याला आवडेल अशी जोड आहे. एकच नंबर टॉप क्वालिटीची जोड आहे. सत्तर पंच्याहत्तर पर्यंत तिची मागणी झालेली आहे.
बोला फक्त. हा नाही हो,
पंच्याहत्तर हजार रुपये मागणी झाली मित्रांनो,
द्या पंच्याहत्तर.
बोली आपली बोली आज जास्त
बघू शकता.
जाऊ द्या ना बोली, पैसे बी द्यावा लाग.
नक्की द्यायचं. दोन दिवस चार दिवसची बोली आहे त्यांची.
द्या हो, पैसे रोख ठोके ना.
अहो पैसे राहू फक्त असं ठेवा.
उघडी ना करा. द्या द्या फक्त द्या.
आज कुठे नव्वद घ्यायचे पंचे पंचे पंच्याऐंशी
मागितले ना हो, पंच्याहत्तरचे मागितले ना. शब्द आहे फक्त पंच्याहत्तरचा.
बैल पा, बैल गावरानी
पंच्याहत्तर घ्यायचे.
दात दात दाखवा, दात दाखवा.
पाहून घ्या हो.
पुरा कोरे हातामध्ये कोरे कोरे.
आभारी आभारी.
देवरले का मग शब्द?
गावरान पेढा शेवटी शेवटी आता
दोन राहिले बस नऊ मध्ये.
फक्त दोनच राहिलेले.
दोन राहिले बस.
बर बर.
हा, घ्या फक्त.
द्या द्या, मागितलं द्या.
घ्या फक्त.
द्या द्या.
घरी कोणी घरी कोणी नाराज व्हायला पाहिजे.
फक्त द्या, बाकीचं काही नाही.
आवरीला आवरीला.
हा बरं, बोली आपली दोन दिवस नंतर पैसे झुपून घ्या,
पैसे मोजा फक्त.
बर बर.
मग द्या पैसे. बैल मारक्या पैसे सगळे बोल राहिले त्यांची.
हाकलून घ्या, झोपून घ्या. हो का?
हो, पुरी बोली दादा. फक्त तुमचे मला वैयक्तिक द्या.
संपूर्ण भाषा राहील, बोली राहील.
कसं आहे, आम्ही तिकडे असे लांब बैल द्यात नाही.
बर बर.
हा, माझा माल खरा आहे, तर काही विषय नाही.
आमचे पै- पैसे खरे ना मग.
गावरान पहिले सांगा
पण दादा खरे दादा, बरोबर आहे.
आमचे काय खोटे पैसे आहेत काय?
मग तुम्हाला काय म्हणतोय मी, घ्या ना.
हा, आमचे पैसे खरे ना.
बर बर.
मग घ्यायची ब्याऐंशी, घ्यायची ब्याऐंशी हजारला.
हा, चालणार का मग?
ब्याऐंशी हजार.
तुम्हाला शब्द पंच्याहत्तर शहात्तर द्यायचे.
नाही बस.
नाही नाही, बस. हा, चालेल चालेल.
घ्या भाऊ.
पंच्याहत्तर पर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो.
पा पा दात पा.
शेवट शेवट शहात्तर पर्यंत मागणी झालेली आहे.
हो, बस बस बस.
तुमची अपेक्षा ब्याऐंशीची.
बस फायनल ब्याऐंशी, एक्क्याऐंशी फायनल बस, एक्क्याऐंशी फायनल बस.
फायनल एक एक्क्याऐंशी फायनल, एक्क्याऐंशी फायनल मित्रांनो बघा.
कोणी बी घ्या. आज मला कोणी म्हणाला एक रुपया बी नाही तिकडे बैल दिली मी तुपाला.
बर बर. अण्णा, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव अण्णा रामदास चौधरी, अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस.
हम्म. बरं मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. अण्णा चौधरी यांच्या दावणीतील ही जोड आहे.
हो,
एक नंबर टॉप क्वालिटी आहे.
एक एक रुपये बी नाही घेईल.
शेवट हा एक रुपया हाकलून पैसे, हाकलून, बर बर, हाकलून पैसे असा व्यवहार होणार आहे.
कोणी ओळखचे राखील, एक रुपये बी नाही द्यायचं फक्त बस. आपले पैसे त्यांची पुरी कामची बोली फक्त.
पूर्ण कामाची भाषा राहील, बोली राहील.
हा,
मार्क्या पैसे ते स्वतः मालक राहणार आहेत.
पुरी गॅरंटी करू द्यायची.
जर कुठल्याही शेतकऱ्याला ही जोड आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो.
हा, कोणी ये पुढे घे, ये पुढे घे.
बघू शकता.
शहात्तर हजार पर्यंत हिची मागणी झालेली होती बाजारामध्ये. एक्क्याऐंशी हजार फायनल घेणार आहेत. जर जरा पण.